महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा प्रचार शेवटच्या टप्प्यात कट्टरपंथी विचारांवर येऊन घसरला आहे. भाजपचे नेते बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ हेचे नारे देऊन हिंदू वोट बँक आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करतायत, तर दुसरीकडे भाजप विरोधात भूमिका असणाऱ्या ऑल इंडिया पर्सनल लॉ बोर्डानं थेट पत्रक काढून महाविकास आघाडीला पाठिंबा दिला आहे. या बोर्डाचे प्रवक्ते Sajjad नोमानी यांचा एक व्हिडिओही व्हायरल झाला असून त्यावर भाजपनं राजकारण सुरू केलं आहे. वोट जिहादचे आरोप करून उद्धव ठाकरेंची शिवसेना त्याला शरण गेल्याची टीकाही केली जात आहे. दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांनी भाजप विरोधात छुपा प्रचार सुरू केल्याचा आरोप केला जात असल्यानं भाजपचे नेते मराठा मतदारांना हिंदुत्वाची आठवण करून देत त्यांच्या मतांवरही दावा करत आहेत. Mission Politics मधून पाहूयात काय आहे यामागचं राजकारण. नमस्कार, मी समीक्षा. भाजपचे मुंबई अध्यक्ष व विधानसभेचे उमेदवार आशिष शेलार यांनी नुकताच एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे. हा video All India Personal Law बोर्डाचे प्रवक्ते Sajjad नोमानी यांचा आहे. यात ते म्हणतात, हमें ऐसा वोट जिहाद करना है जिसका सिपाही है शरद पवार, अजीम सिपाही है उद्धव ठाकरे, राहुल गांधी, नाना पटोले, हमारा निशाना महाराष्ट्र नहीं दिल्ली है, असं आवाहन नोमानी करताना दिसत आहेत. हरियाणाप्रमाणे हे लोक महाराष्ट्रातही जिंकले तर त्यांचा आत्मविश्वास अजून वाढेल, मग दिल्ली सरकारही मोठ्या आत्मविश्वासानं आपले नामक इरादे पूर्ण करेल, पण जे महाराष्ट्रात पराभूत झाले तर दिल्लीत त्यांचं सरकार जास्त दिवस टिकणार नाही. त्यामुळे आमचा निशाणा फक्त महाराष्ट्र नाही तर दिल्ली आहे, असं नोमानी यांनी व्हिडिओमध्ये म्हटलं आहे. हा व्हिडिओ शेअर करून भाजपचे आमदार उमेदवार आशिष शेलार यांनी उघडा डोळे बघा नीट असं लिहून एक है तो सेफ है, एक है तो नेक है असा संदेश दिला आहे. यापूर्वी नोमानी यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्याशी चर्चा करून उमेदवार देण्याबाबत चर्चा केली होती, पण नंतर जरांगेंनी उमेदवार देणार नसल्याचं जाहीर केल्यानं नोमानी यांनी महाविकास आघाडीला पाठिंबा जाहीर केला आहे. आता मुस्लिम समाजाची एकट्ठा मतं महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पडतील अशी धास्ती भाजपला वाटू लागली आहे. लोकसभेच्या वेळी याच रीतीनं धुळ्यासह 14 लोकसभा मतदारसंघात वोट जिहाद झालाय असा आरोप उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी यापूर्वी केला होता. याच वोट जिहादसाठी महाराष्ट्रात 125 कोटी रुपयांचं फंडिंग झाल्याचा आरोप भाजपचे दुसरे नेते माजी खासदार किरीट सोमय्या यांनी केला होता. त्यानंतर दोनच दिवसात ईडीनं मालेगाव नाशिकमध्ये धाड सत्रही सुरू केलंय. आता या आरोपात कितपत तथ्य आहे की नाही हे माहित नाही, पण निवडणुकीच्या तोंडावर वोट जिहादचे आरोप वारंवार करून भाजपकडून हिंदू मतपेढी आपल्याकडे खेचून घेण्याचा प्रयत्न केला जात आहे. या आरोपांद्वारे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जास्तीत जास्त टार्गेट करण्याचे प्रयत्न भाजपकडून सुरू आहेत.
या आरोपातील हवा काढून घेताना उद्धव ठाकरे हेही होय, आम्हाला लोकसभेत मुस्लिमांची मतं मिळाली हे जाहीरपणे मान्य करतात. मात्र त्याला कारणही तसं ठोसच देतात. आमचं हिंदुत्व घरं पेटवणारं नसून लोकांच्या चुली पेटवणारं असल्याचं ठाकरे सांगून भाजपला गप्प करण्याचा प्रयत्न करतात. याच Sajjad नोमानी यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करून स्वतंत्र उमेदवार उभे करण्याच्या निर्णयाला पाठिंबा दिला होता. मात्र या दोघांचीही लढाई भाजप विरोधातील आहे. आपण स्वतंत्र उमेदवार दिले तर भाजप विरोधी मतांचं विभाजन होऊन त्यांनाच फायदा होईल हे त्यांच्या लक्षात आलं. त्यामुळे नोमानी यांनी महाविकास आघाडीला उघड उघड पाठिंबा दिला तर जरांगे यांनी भाजपला पाडा असे सांकेतिक संदेश दिले आहेत. आता मुस्लिम मतदार तर आपल्याकडे येऊ शकत नाही हे भाजपला पक्क ठाऊक आहे, पण मराठा मतदार मात्र आपल्याकडे वळवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. यासाठी फडणवीस यांनी मराठा मतदारांना हिंदुत्वाची साद घातली आहे. मराठा समाजातील 80% जनता हिंदुत्ववादी असून 20% पुरोगामी असावेत. मराठा समाज कायम हिंदुत्वाच्या बाजूने उभा राहिला असून मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर महाविकास आघाडीकडून मला खलनायक ठरवण्याचा प्रयत्न झाला, पण मराठा समाजाला आरक्षण, सारथी संस्था, समाजाच्या मंडळांना भरीव आर्थिक तरतूद यामुळे मराठा समाजाची मला सहानुभूतीच आहे. विधानसभा निवडणुकीत मराठा समाज महायुतीच्या बाजूने ठामपणे उभं राहील असा विश्वास एका मुलाखतीत फडणवीसांनी व्यक्त केला आहे. एकूणच विधानसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात हिंदू विरुद्ध मुस्लिम असा प्रचार शिगेला पोहोचला असून त्याचे निकाल लोकसभेसारखे लागतात की हिंदू वोट बँक एकवटण्यात भाजपला यश येतं हे आता निकालाच्या दिवशीच स्पष्ट होईल.